सरप्राईज कुणाला जेव्हा म्हणतं की सरप्राईज देऊया, तू सांग. आरव.
तर दुपारी 2:30 ते 3चं काहीतरी टायमिंग आहे आणि मी संध्याकाळच्या जेवणाला इथे सुरुवात केली होती. भाताचा कुकर आहे ना तो लावून घेतला आणि इकडे डाळीचा कुकर आणि बाकीची पण छोटी मोठी जी काही कामं होती घरातली ती इथे मी करून घेतलेली आहेत. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस बघा आपण कामं करतो ना, ती सगळं इथे आटपून घेतलेली आहेत. एकीकडे सरबतसुद्धा बनवायचं काम चालू होतं. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बघा तुमच्या शेअर केला आहे ना, तो याच दिवशी मी केलेला आहे. आणि काल का परवा दिवशी बघा व्हिडिओ नाही आला, रेंजचा भरपूर प्रॉब्लेम झालेला होता आणि पाऊस म्हणजे पडतो त्याच्यामुळे असं सगळं झालं होतं. खूप वेळा मी ट्राय केलं व्हिडिओ अपलोड करण्याचा, पण रेंज नसल्यामुळे व्हिडिओ अपलोडच झाला नाही आणि त्याच्यामुळे काही व्हिडिओ येऊ शकला नाही. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ नाही आला, तर हेच कारण होतं पाऊस. आणि कोकणात सगळीकडे आता पाऊस म्हणजे मुसळधार पाऊस पडतो तसं सगळं चालू झालेलं आहे सध्या.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आजच्या व्लॉगची सुरुवात केली आहे मी संध्याकाळचे. किती वाजले? 5:30 झालेत ना? हां, संध्याकाळचे 5:30 झालेत. थोडंसं मी किचनचं तुम्हाला सांगते. म्हणजे दुपारचं थोडंसं होतं ते आवरून घेतलं. आता डाळीचा कुकर लावला आहे, भाताचा कुकर लावला आहे आणि बाकीचं जेवण जे आहे ते आता येऊन मी करणार आहे. आता आम्ही निघालो आहे, आम्ही म्हणजे मी आणि कुणालचे बाबा, आम्ही दोघंजणं निघालो आहे कणकवलीला. आणि माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसत असेल मी किती खुश आहे ती. <laughs> तर आपल्याकडे पाहुणे येत आहेत, कोण ते तुम्हाला नंतरला माहिती पडेलच. त्याच्यामुळे आता पटापट तयारी केली मी आणि आता आम्ही निघालो आहे. म्हणजे कुणालचे बाबा एकटेच जाणार होते, तर काय माहीत नाही माझ्या मनात आलं चला आपण पण जाऊया. त्याच्यामुळे पटापट घरातलं काम आहे ना अर्धा आवरून घेतलं आणि बाकीचं नंतर कसं आल्यानंतर होऊन जाईल. सरप्राईज कुणाला जेव्हा म्हणतं की सरप्राईज देऊया, तू सांगू नकोस तू येतेस म्हणून त्यांना घ्यायला, म्हणजे त्यांना घेण्यासाठी खास आता कुणालचे बाबा निघालेत. मग मगाशी फोन आला तर मी सांगणार होती, तर ते म्हणलं की नको सांगू, सरप्राईज राहू दे. एक मिनटं माझी ओढणी घेते जरा, त्याच्यामुळे सरप्राईज. चला पिशवीशी काय नको आहे ना,
एखादी घे पिशवी हातात, भाजी काही घ्यायच्या, भाजी जी काय आवडली तर घेतात.
थोडंसं बोलणार काय? 7 वाजून जातील येईपर्यंत.
7 वाजते.
हो मी आली आहे बेटा. हे बघा आमचं खेळणं बघा, चिकनचा पाय बघा तोडून टाकला शेरूनी ना.
ऐका हा, चालू बघूनच लाईट येते.
आली आहे मी मगापासून दोनदा बाहेर पळाले होते दोघं जण. हा आपला बारका आहे ना वाघोबा, लई लब्बाड आहे, आत्ताच त्याला बांधले. संध्याकाळचा टाईम झाला ना. खाऊ आणत्या, काय खाऊ घेऊन येऊ? काय खाऊ आणू? आईस्क्रीम खायचा? खाऊ आणते हा, दादा हाय हा. चला लेट झालं काय?
लेट झालं ना, अजून गाडी आहे तर काय समजत नाही, पण टायमात पोचू आपण.
हां वेळेत जाऊ. मी नको, मी हे घालते ना, माझी मोजडी घालते.
चला कुणाल, कुणालचं काम आज लेट चालू झालं आहे. आज वार आहे सोमवार, लाईट नव्हती त्याच्यामुळे त्याला आराम होता. आत्ताच अर्धा तास झाला ना कुणाल, त्याच्यामुळे तो बिझी आहे. बघा कुणाला पाखरं येतात हा, जरा लक्ष ठेवा. लाईटी बघ, बाहेरची लाईट चालू कर तिकडची.
काय गरज नाही कुठली लाईट चालू करायची, ह्या लाईटीवर जातात.
म्हणजे संध्याकाळचं, म्हणजे आता बघा 2 दिवस झाले पाऊस पडून गेला ना, इतकी पाखरं घरामध्ये येतात ना, लाईट लावली ना की सगळी पाखरं पाखरं घरामध्ये भरतात. आणि लाईट बंद केली रात्री झोपतेवेळी सगळी मग ना चावतात ते. काय काय पाखरं खूप डेंजर असतात, चावतात ते. त्याच्यामुळे असं संध्याकाळच्या वेळेस आता थोडंसं जरा लक्ष ठेवावं लागतं. म्हणजे लाईट आहे ना लावायचीच नाही, लाईट लावली की सगळं घरामध्ये येतं असं आहे.
थोडा काय तर थोडा कालोख लावला, कालोख झाला की मग काय.
हां, नंतर लावलं की काय नाही मग, पण संध्याकाळच्या वेळेस जेव्हा दिवस मावळायला होतो ना त्यावेळेस ते पाखरं बरोबर बाहेर येतात. त्याच्यामुळे थोडंसं जरा लक्ष ठेवावं लागतं. चला जाऊया पटकन. कोण येणार आहे काय येणार आहे तुम्हाला नंतरला माहिती पडेलच. ते कोण बंद करणार आडा? मी बंद करू का येऊ मी?
दोन काट्या खेच तू.
हां हां चला.
तर खूप आनंद मनामध्ये आणि भेटण्याची ओढ असते ना, तसला प्रकार माझ्या बाबतीत चालला होता. आणि त्याच्यामुळेच माझ्या मनाची चलबिचल चालू होती की जाऊ का नको, जाऊ की नको, असं सगळं चाललं होतं माझं. पण आल्यानंतर म्हणजे घरी येईपर्यंत पण लेट होणार आणि मग जेवण वगैरे करायचं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात पण चालू होत्या. तर कुणालच्या बाबा म्हणाले की नको चल तू, म्हणजे कामाचं काही म्हणजे कामं बघा नेहमीच असतात, पण ही जी ओढ असते ना भेटण्याची, ते काय म्हणतात नेहमी नेहमी हा योग काही जुळून येत नाही. त्याच्यामुळे मग सगळा विचार मी सोडून दिला आणि मग कुणालच्या बाबांच्या सोबत मी निघाले इथे यायला. तर निघता निघताच वाटेमध्ये आम्ही प्लॅनिंग केलं की अशा अशा प्रकारे आपण सगळं प्लॅनिंग करूया, म्हणजे तू लपून राहा. म्हणजे फोन पण 1-2 वेळा येऊन गेले आम्ही जेव्हा प्रवास करत होतो ना त्यावेळेस, पण मी अजिबात आवाज वगैरे काही केला नाही. म्हटलं तू लपून राहा आणि नंतर आपण पटकन सरप्राईज देऊया. त्याच्यामुळे त्यांना माहिती नव्हतं की मी आलेली आहे कुणालच्या बाबांच्या सोबत.
तर फायनली आम्ही बघा कणकवली स्टेशनला पोहोचलोय आणि हे आपलं कणकवलीचं स्टेशन छान आहे ना. पहिला कसं होतं ना, आता बघा किती सुधारणा झाली ते.
सुधारणा सुंदर केलं.
खूप छान केले, गार्डन वगैरे सगळं आहे ते बसण्यासाठी मुलांना, मस्त आहे. ST आले तिथे, ऐकलं का? मागे ST आले.
हा एसटी आहे ती जाईल.
समोर बघ कशी ते हे आहे गोगल गाय, मस्त केलंय ना.
ते जेबरावर बसल्यासारखं वाटतं. तोच तो छोटा पोरगा पण.
हा हा. तर इथे थांबले बघा स्टेशनच्या इथे, कुणालचे बाबा गेलेत आतमध्ये त्यांना आणायला. ते बघा समोर आले. हा, शोधतायत मला, शोधतायत हा ते लोक.
आरव. अ? कोण आहे? आ काय मग बरं आहे ना? राजा. चला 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 चला.
कुणाल नाही आहे, कुणाल आला?
कुणाल नाही आला, कुणालचं काम चालू आहे ना.
कुणाल नाही.
लाईट नव्हती ना आज.
नानू तिथे उभा फोटो काढते जा.
अरे अरे बाबा, व्लॉग मध्ये आहे तू.
ये इथे फोटो काढते नानू इथे.
त्या गाईवर बसतो का हे?
नाही नाही, हे कणकवली आहे लव कणकवलीच.
ही बघ गाय बघ. ए, मी गाडी इथे घेऊन येतो, तुम्ही इथेच थांब.
मी नव्हती येणार, चल जाऊया आपण.
ए, मी गाडी
तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला ह्या स्टेशनबद्दल सांगते. म्हणजे कणकवली स्टेशन आपलं इतकी सुधारणा झालेली आहे आणि इतकं छान स्टेशन झालेलं आहे. म्हणजे एखादं इंटरनॅशनल स्टेशन कसं असतं त्या पद्धतीने सगळं इथे मस्त एकदम सुंदर झालेलं आहे. सगळ्यांना हे स्टेशन केलं खूप आवडलं आणि म्हणजे ते तुलना करत होते की मुंबईचे स्टेशन आणि हे गावचं कणकवली स्टेशन. आत्ता हे कोण आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगते. तर इथे सगळं चालू होतं, शूटिंग करायचं, फोटो काढायचं. आरव हा छोटा आहे ना, आरव त्याचं नाव आहे आणि त्याला असं खूप आवडलं. तिकडे गार्डन वगैरे पण होतं ना कणकवलीमध्ये, तर बराच म्हणजे एक समजा एक 10 ते 15 मिनटं आम्ही तिथे रेंगाळत राहिलो आणि त्याच्यानंतर मग घरचा प्रवास सुरू केला. तर घरी आल्यानंतर सगळ्यांना वाघ्या आणि शेरू दोघंजणं काय करतील यांच्याबद्दल असं कुतूहल, म्हणजे काय म्हणजे भुंकतायत काय, आम्हाला घरी येऊन देतील काय, असं सगळं चाललं होतं सगळ्यांचं. पण आरव त्यांना ओळखत होता. म्हणजे तुम्ही जर का मुंबईचे व्हिडिओ पाहिले असाल तर तुमच्या लक्षात येईल की तेव्हा बघा आरव यायचा आमच्या घरी आणि मग त्याच्यामुळे कसं त्यांची दोस्ती होती. वाघ्या शेरू यांनी आरवला पटकन असं ओळखलं, तो बिनधास्त गेला त्या दोघांच्या सोबत. पण बाकीचे मात्र जरा घाबरत होते. पण नंतर एक 2 मिनटं ते भुंकले दोघं जण, नंतर शांत झाले ते. त्यांची ती नेहमीची सवय आहे वाघ्या आणि शेरू यांची, घरामध्ये कोण पण नवीन माणूस आला की 2 मिनटं ते भुंकतात आणि त्यांना असं माहिती पडतं नाही आपली घरचीच माणसं आहेत, मग ते शांत होतात. त्याच्यानंतर इथे मी आंब्याचा सरबत बनवला, जो तुमच्याशी बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे आणि सगळ्यांना दिला. आणि त्याच्यानंतर पटकन मग जेवणाची तयारी. आता तुम्हाला प्रश्न पडला असतील की म्हणजे असेल की कोण आहे ती, तर ही आहेत माझ्या माहेरची माणसं. म्हणजे आज इतक्या वर्षानंतर म्हणजे पहिल्यांदा ते आमच्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे आणि इतक्या वर्षानंतर भेट होते, त्याच्यामुळे कुठेतरी बोलतात ना ओढ आणि उत्सुकता, आनंद, सगळ्या गोष्टी माझ्या मनामध्ये अशा चालू होत्या. तर पटापट इथं जेवण करून घेतलं. आता माहेरची माणसं कोण, तर हा माझा भाऊ आहे, लहान भाऊ, म्हणजे माझ्या मागचाच आहे तो. आम्ही 3 बहिणी, म्हणजे आम्ही मोठ्या आणि आमच्या मागचे भाऊ आहेत. आणि ही त्याची बायको आहे आणि ही 2 मुलं म्हणजे आविष्कार आणि अक्षरा, आणि तो छोटा आरव आहे ना, तो दुसरा एक भाऊ आहे, त्याचा मुलगा आहे हा. तर पटापट इथं जेवण केलं म्हणजे करून घेतलं आम्ही दोघींनी पण, आणि म्हणजे हिने पण मला भरपूर अशी मदत केली, कारण उशीर पण झाला होता. पण 9, 9:15च्या दरम्यान सगळं जेवण झालं होतं आणि मग सगळ्यांना इथे जेवायला वाढलेलं आहे.
हा शेरू हळूहळू नाही, वाघ्या हळूहळू खातोय.
जेव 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 शेरू जेव, खपा कर सगळा. तर आत्याच्या गावी जायचं, आत्याला भेटायला जायचं, काकांना भेटायला जायचं, ह्या ओढीने ह्या मुलांना झोप नव्हती. म्हणजे अक्षरशः ते दिवस मोजत होते की कधी आम्ही जाणार, कधी आम्ही जाणार. 19 तारीख त्यांची फिक्स होती, म्हणजे तिकीट त्यांनी काढली होती आणि रोज त्यांचे फोन यायचे की आम्ही येतोय येतोय असं. म्हणजे छोटा जो आरव आहे ना त्याला तर झोपच नव्हती. म्हणजे कधी एकदा आत्याकडे जातोय, दादाला भेटतोय, काकांना भेटतोय, आत्याला भेटतोय, असं सगळं झालं होतं. वाघ्या शेरू यांना भेटतोय, म्हणजे असा तो एकदम अगदी बोलतात ना एक एक मिनिट तो असा म्हणजे वाट बघतोय कधी हा दिवस येतोय आत्याकडे जाण्याचा.
कोण नाही. तर हा बघा, हा की नाही आमचा आविष्कार, म्हणजे माझा भाचा आहे तो. मोठा का छोटा रे?
मोठा मोठा.
मोठा भाचा, मोठा भाचा. <laughs> तर सगळं बघा आमचं काम झालं आता आणि आम्ही आता बसलोय गप्पा मारत, सगळं आवरलं.
<laughs>
तर तो म्हणतो आत्ता मी तुझ्या व्हिडिओमध्ये दिसलो की नाही, म्हटलं काय माहीत नाही, पण म्हटलं तुझ्यासाठी स्पेशल एक काढते तुझा व्हिडिओ. <laughs> आता गाव तू बघ, आता बाहेर राऊंड मारून आलास ना, काय दिसलं?
हा, आहे ते फायर जुगनू दिसले ते झाडवर.
हां, ते लोक बाहेर एक राऊंड मारून पण आले जेवण झाल्यानंतर. आता कसं रात्रीचं होतं म्हणून त्याच्यामुळे काही दिसलं नाही, पण सकाळी सगळं तुला दिसेल असं ना.
हम्म. सकाळी जाणार डॅमवर आम्ही लोक तिथे.
हां, घाबरलाय बघ किती <laughs> तू.
कोण? मी काय घाबरलोय?
हां, आरो इकडे, आरो इकडे, इकडे इकडे.
आरव. हा आरव.
आणि हा बघा, हा आमचा आरव. अक्षर आमचे बाहेर गेले, आपले वाघ्या शेरू बाहेर आहे ना बसले आणि ते बघतायत की कोण आलेत माणसं ही.
हा आरव.
हा आमचा आरव. आरव भरपूर व्हिडिओमध्ये आहे. आपण मुंबईला होतो ना तेव्हा यायचं ना रोज ना, यायचं ना वाघ्या शेरूवर खेळायला. बघ कसा लाजतो. <laughs> तर चला मग आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर <laughs>
चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> बोल. सोड लागला.
सकाळी लवकर उठशील ना? बाय बाय कर सगळ्यांना, सगळ्यांना bye bye कर.
Bye, good night.
<laughs>